नमस्कार मित्रांनो, तर की तुम्ही बघितलं असेल की वरी कशामुळे व्हिडिओ काढतोय आणि मी काय म्हणलोय की आजपासून आपले वीडियो बंद म्हणून तुम्ही बघितलं असेल थंबनेलवरचं. आणि तुम्हाला कशामुळं काय मी सगळं सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की मी कशामुळं खास करून व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला माहिती आहे ती आपला एक व्हिडिओ टाकला मी की घर आपलं बंद आहे, त्या दिवशी एक टाकला व्हिडिओ, पुन्हा पण एक व्हिडिओ टाकला की आपल्या घरामधलं जे पावसाचं वातावरण आहे ते तुम्हाला दाखवलं की पाऊस पडलेला, सगळं घर बीर सगळं आपलं गाळलेलं. तुम्हाला म्हणजे मी खरंच सगळं सांगतोय आणि मी इथून पुढे पण खरंच सांगितलं सांगणार होतो, पण तुम्ही म्हणजे घरात जे मी टाकला होता व्हिडिओ पहिलं पण एवढ्या वाईट वाईट कमेंट केल्या, ते पण जाऊ द्या म्हणलं, पण आता घराचं पण टाकलं तर तुम्ही सगळेजण म्हणता इतक्या दिवस तू काय म्हणजे तुला काय कळत नव्हतं का किंवा काय असं, म्हणजे आता लागलाच घर दाखवाय, पुन्हा म्हणजे तुझे एवढं घर गरज तर तू काय करत होतास, एवढी म्हणजे गरीब परिस्थिती होती ती तुम्हाला काय माहिती आहे, म्हणजे माझ्या मागं काय काय झालं, आमचं आमचं कसं कसं झालं तुम्हाला तर माहिती असून सुद्धा तुम्ही अशा वाईट कमेंट करता. म्हणजे एकदम आज तुम्ही काय म्हणला की घर आधीच तुम्हाला कळत नव्हतं घर बांधायचं, आता गळाले घर तर इतक्या दिवस काय झोपी गेला होता का, तुला अक्कल आहे का, असं आहे का तसं आहे का. बर भरपूर जणांनी एवढ्या वाईट वाईट कमेंट केल्या की असं एकदम बेकार. पण आम्ही जेव्हा दवाखान्यामध्ये होतो बाळाला घेऊन, काय काय आमच्यासोबत दुःख घडले आणि काय काय प आमचं हे झालं ते कुणाला तुम्हाला माहीत नाही का, माहीत नाही का की तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही जशा कमेंट करता. म्हणजे किती दुःखातून आम्ही, म्हणजे माझी मलाच माहिती आहे, तुम्हाला सांगून तर काय तुम्ही किती पण तसंच कमेंट करता, काय पण असं वाईट वाईट बोलता. त्याच्यामुळं एवढं आता दवाखान्यामध्ये आम्ही पंधरा दिवस होतो, बाळ आयुष्यामध्ये होतं आपलं पंधरा दिवस, त्याच्या आधी वडील वारले आणि पंधरा दिवस होते दवाखान्यात खर्च, पुन्हा आपल्या आमच्या तिघायली खायला प्यायला किती लागलं असेल तुम्ही सांगा समजा पंधरा सोळा दिवस होतो आम्ही दवाखान्यामध्ये आयुष्यामध्ये, दवाखान्याचा खर्च, गोळ्या पाण्याचा खर्च, सगळं बाळाचं हे तुम्हाला कळून या पाहिजे की किती खर्च आणि माझं काय वय आहे मी आणि किती म्हणजे काय काय करू, काय काय केलं आहे तुम्हाला समजायला पाहिजे. म्हणजे मी काय काय केलं आहे, मी कुठून कुठून पैसे कसे कसे केले हे फक्त माझी मला किती कुठून कुठून पैसे मी मॅनेज केले, कुणाकुणून घेतले, काय केलं तर कुणालाच तुम्हाला माहीत नाही. तुम्ही फक्त वाईट कमेंट करायला आणि म्हणजे असं माझं एक हे झालं आहे की असं व्हिडिओ तर काढायची इच्छाच नाही राहिली, एकदम बेकार. म्हणजे व्हिडिओ काढायसारखं ठेवलेलंच नाही तुम्ही, म्हणजे विनाकारण असं एकदम वाईट वाईट बोलायचं. घर तुला म्हणजे एवढं सांगू सुद्धा वाटा नाही तेवढे वाईट बोललेले माणसं. वीडियो बंद करण्याचं कारण फक्त ही वीडियो तुम्हीच सांगा कमेंटमध्ये मला काही चुकी झाली माझी आणि आमची, की पैसे काय थोडे लागत नसेल तर दवाखान्यालाही मी एवढ्या दुःखातून आलो, एकदम साक्षीचं सारखं सारखं दुखत होतं, साक्षीचं एक दोन दिवसाला सारखं दुखायचं. आणि मागं जेव्हा साक्षी साक्षी जेव्हा पोटामध्ये बाळ होतं तेव्हा पण साक्षीचं <coughs> किती दुखत होतं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीत पण होतो, तरी पण तुम्ही एवढा वाईट कमेंट करायचे म्हणल्यावर मला म्हणजे एकदा एकदम बेकार वाटतंय. आणि एकदम माझ्या मनाला काय वाटत असेल माझ्या मनाला की कमेंट वाचल्यावर माझ्या मनाला किती म्हणजे दुःख होत असेल ते तुम्हाला अजून माहिती नाही. एवढ्या दिवसातून मी सारखं दवाखाना सारखं दवाखाना, आता तसं मागं बाळाचं झालं, एकदम घरात आमच्या दुःख झालं. आणि पैशाचं तर तुम्ही सांगूच नका. आणि घर बांधायचं म्हणता तुम्ही, घर कसं म्हणजे किती पैसा म्हणजे ग- लागते तुम्हाला माहिती असून बी तुम्ही तशा वाईट कमेंट एवढं वाईट वाईट बोलायचं ते तुम्हाला शोभलं पाहिजे की आपण काय बोलतो. आणि माझं चुकलं असलं, खरंच चुकलं असलं तर आपण मी तुमची माफी मागाय पण म्हणजे मी मागासारखं नाही, तुमची खरंच मी माफी मागतो. अजून बी माझं काही चुकलं असलं, आमचं काही चुकलं असलं तरी पण मी मागे माफी मागतो. म्हणून मी खास करून वीडियो बंद करतोय आणि वीडियो काढायची इच्छा पण नाही. कमेंट तुम्ही मला करा, सगळेजण मला क कमेंट करून एकदा सांगा की माझी काय चुकी झाली आणि काय नाही. एवढं आता घर बांधलं, ही जी पैसे होते जवळ त्याचं हे नवीन घर मी चालू केलं आहे, ती पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं थोडंफार काय घर चालू केलं आहे. तर ते तुम्ही पण <coughs> असे बोलायला लागले म्हणल्यावर काय एकदम म्हणजे असं नाही बोलायला सारखंच झालं मला. असं म्हणजे एकदम काय बोलू आता, म्हणजे मला आज बोलायला काही समजावून झालं की काय बोलू काय नाही, एकदम मला असं बोलू सुद्धा वाटत नाही. आणि वीडियो पण करायची इच्छा नव्हती, पण असं म्हणजे माझं काही चुकलं असलं बाबा, खरंच चुकलं असलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की दादा तुझं हे चुकलंय, दादा ते चुकलंय म्हणून. तसं जर काय असलं तर मी चुकीसुद्धा ही करील माझी आणि मान्य करीन आणि मी तुमची माफी पण मागन. पण मी अशी काही चुकी करतच नाही की तुम्हाला दुःख हो. मी जी आहे ते आपलं दाखवतोय. आणि घराचं का दाखवायला, असं करायला, तसं करायचं, घराचं काय आता माझं तर तुम्हाला माहितीच आहे की मी जी काय पण झालं माझ्या घरात तर मी तुम्हाला दाखवतो. आणि माझं म्हणजे ते हीच आहे म्हणजे वीडियो काढणं किंवा काय. आणि माझं ह्याच्यापासून तुम्हाला म्हणलेलं आहे थोडंफार माझं आहे ते मी दाखवतो तुम्हाला माझी परिस्थिती, आणि थोडंफार माझं घर चालतं आहे ह्याच्यापासून. दवाखान्यामध्ये मी काय काय करून पैसे जमा केले, किती पैसे जमा केले ती फक्त माझी माझ्या मनाला माहिती, साक्षीला माहीत नाही, आईला माहीत नाही. आईशी दवाखान्यामध्ये साक्षीच्या घरामध्ये पंधरा सोळा दिवस बाहेरचं आम्ही खात होतो, कारण की घरचं आता इतक्या लांबून भाऊ पण दोन चार दिवस आला आणि डबा घेऊन, पण एवढा दिवस म्हणजे लांबून डबा घेऊन येणं सोपं नाही. रोज रोज गाडीला तेल, जायचं यायचं तेल, गाडी आता पस्तीस चाळीस किलोमीटर चाळीस किलोमीटर जायचं यायचं रोज दवाखान्यात बनल्यावर थोडं तेल लागणार आहे का दररोज यायचं जायचं दोनशे रुपयाचं. मग त्यात जर तेलाचं आपण जर खाल्लं तिथं तर माझे म्हणजे माझ्या जीवाला वाटलं की त्याच तेलाच्या पैशामध्ये आपण जर जेवण केलं इकडून घरी येऊन डबा मागण्यापेक्षा तर आपलं कमी ह्याच्यामध्ये दवाखान्याला सुद्धा म्हणजे म्हणजे रुपयाला मोतल झालं होतं. एकदम रुपया नव्हता माझ्या खिशात, तरी काय काय करून मी असं मॅनेज केलं आहे बाळासाठी, साक्षीसाठी. कारण की घरी आल्या आल्या सुद्धा बाळाला कूलर आणलं, म्हणजे मी कोणत्या गोष्टीची कमी केली नाही बाळाला सुद्धा. तरी पण देवानं आमच्या असं राशीला आणलं की काय देव म्हणून पण काय हे नाही. म्हणजे एवढं म्हणजे असं देवाला मी एवढी विनंती केली, असं करू नको देवा, तसं करू नको, हे म्हणजे एवढं माझ्या मनामध्ये बेकार दुःख होतं आमच्या, तरी पण मी कुणाला दाखवलं नाही. कारण की साक्षीसुद्धा साक्षीसुद्धा एकदम ही होईल म्हणून मी जास्त कोणासमोर काही बोललो पण नाही, काहीच नाही. ते फक्त डो दुःख असतं ते फक्त आपल्या मनामध्ये असतंय. आणि तुम्ही त्याच्यामुळे मी खास करून व्हिडिओ मला काढायची इच्छाच तुम्ही ठेवलेली नाही. असं बोलून बोलून काही पण बोलून बोलून माझी म्हणजे क्षमताच नाही व्हिडिओ काढायची, मनस्थितीच नाही ठेवली तुम्ही. एकदा आता घर जा बांधलं चांगलं करायलो तर अशा तुम्ही वाईट कमेंट करायला लागला. वाईट काही जण भरपूर असे माझ्या घरच्यासारखे आहेत की म्हणजे दादा त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, पण कसं लक्ष मी वाचतोच म्हणलं नाही का, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचतोय. तसं एक जणाची पण कमेंट नाही वाचत की <coughs> वाचतो वाचतो. साक्षीचं किती दुखत होतं मागं पण. आणि मी कसं घर सांभाळतोय, काय करतोय, कसं काही जण म्हणतात काम करीत नाही काय नाही. काम जर केलं नसतं तर घर कसं चाललं असतं. घर काय असं नाही का बसून किंवा इकडं तिकडे हिंडून मग सगळे व्हिडिओज काढतोस तू, असं करतोस. मी किती टायमात काय करतोय, मी ऊस तोडाय होतो तेव्हा पण मी व्हिडिओ काढत होतो. ऊस सकाळ संध्याकाळपर्यंत दिवसापासून सकाळी सहा वाजल्यापासून ऊस आम्ही तोडत होतो. थोडा टाईम भेटला की व्हिडिओ व्हिडिओ काढाय काही जास्त वेळ लागत नसते मित्रांनो. फक्त व्हिडिओ काढाय दहा ते पाच पाच मिनिटात तर पाच पाच मिनिटं कशाला लागते व्हिडिओ काढाय, पण पाच दहा मिनिटं धरून चालतो मी. थोडंफार बसलो की मी व्हिडिओ काढतोय, असंही नव्हतं. आजपासून आपले व्हिडिओ ब काढायची मनस्थितीच नाही. तुम्ही मला कमेंट करा, मला काय झालं ती म्हणजे मला समजल. आजपासून व्हिडिओ बंद आपले, मला असं साक्षीला सुद्धा म्हणलं आजपासून आपले व्हिडिओ बंद. ती म्हणली काय हो कशाला हे करता, म्हणलं नाही करायचंच नाही. बाय बाय मित्रांनो. जर तुम्हाला कशा कमेंट करायच्या तशा करा, काय हरकत नाही.